नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण आहोत पुणे जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्यामध्ये चिंचवड नगरीमध्ये आपलं स्वागत करतो मी पत्रकार मंगेश. आणि आज एका फूड आउटलेटचं उद्घाटन झालं. कृष्णा हिंदू बेकरी असं या दुकानाचं नाव आहे आणि या दुकानाच्या उद्घाटनाला अनेक पुढारी येऊन गेले, अनेक VVIP VIP मंडळी येऊन गेले. त्याच्यातले एक प्रखर हिंदुत्ववादी नेते मिलिंद एकबोटे सर आहेत. तर मिलिंदजींशी आपण 2 मिनिटाचा संवाद साधणार आहे. मिलिंदजी, आपलं स्वागत आहे या मुलाखतीमध्ये.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मिलिंदजी, मला सांगा, कृष्णा हिंदू बेकरी या नावाने ज्या वेळेला तुम्हाला निमंत्रण आलं, ते इन्व्हिटेशन कार्ड तुम्ही वाचलं, त्या टायमाला, त्या वेळेला तुमच्या मनात नेमक्या काय भावना होत्या?
मला असं वाटलं की आता हिंदुत्वाची जागृती वाढत चाललेली आहे आणि हिंदूंच्या कष्टाचा पैसा हिंदूंच्याच उन्नतीसाठी वापरला जाईल अशी खात्री देणारी ही एक बेकरी आहे आणि या बेकरीमुळं माझ्या मनामध्ये खूप आनंदाची भावना निर्माण झाली.
आता तुम्ही प्रत्यक्ष दुकानात आलात, बेकरीचे प्रोडक्ट्स बघितले. आपण बेकरीचे प्रोडक्ट्स दाखवूया प्रेक्षकांना. मी तुम्हाला प्रोडक्ट्स दाखवतो क्लोज. आता हे ट्विस्ट खारी आहे वरती, वरच्या कप्प्यामध्ये. ही टुटी फुटी कुकीज आहे, त्याला गुलाबी कलर छान आहे आणि इथे लिहिले स्पष्ट हिंदू बेकरी, हिंदू माणसाची बेकरी. आणि हे जिरा बटर आहे, खाली आहे ट्विस्ट खारी. तर हे आहेत प्रोडक्ट. आता मला मिलिंद सर सांगा, हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या नजरेखालून गेले आणि आता नेमकं काय वाटतंय तुम्हाला? एक ग्राहक म्हणून तुम्ही पण बेकरीमध्ये गेला असाल.
हे जे कृष्णा हिंदू बेकरीचे जे चालक आहेत यांच्या कल्पकतेबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कृष्णा हिंदू बेकरी या नावामुळं जो या बेकरीमध्ये प्रवेश करेल त्याला कुठल्याही पदार्थासाठी आणि कुठल्याही वस्तूसाठी दुसरीकडे जावं लागणार नाही अशी व्यवस्था यांनी केलेली आहे. असं व्यावसायिक कौशल्य असलेली मंडळी, याबद्दल यांचं कौतुक केलं पाहिजे.
हिंदू बेकरीचे मालक, कृष्णा हिंदू बेकरीचे मालक सुहासदादा पोफळे सर आपल्यासोबत आहेत. सुहासदा, मिलिंद एकबोटे आज आपल्या दुकानाला त्यांचे चरणस्पर्श झाले, काय वाटतंय नेमकं तुम्हाला, काय बोलाल?
जय श्रीराम. लहानपणापासून मिलिंद भाऊंना पाहून हिंदुत्वाचं शिक्षण घेतलं आणि ते प्रात्यक्षिक आज मी कृष्णा हिंदू बेकरी या नावाने या नावाने हे कृष्णा हिंदू बेकरी हे दुकान आम्ही चालवायला घेतलं. याची फ्रँचायसी ही मोरया गोसावी पुण्यभूमीने पावन झालेल्या पुण्यभूमीत आज मोरया गोसावी उत्सवाचं सुरुवात आहे, त्याच दिवशी करायचं हे ठरवलं आणि आज हे उद्घाटन मिलिंद भाऊंच्या हस्ते, श्री नितेश राणेंच्या हस्ते केलं. मिलिंद भाऊ आल्याबद्दल मला खूप आनंद झाला. त्यांचा इथं येणं हेच आम्हाला नाही का आशीर्वादासारखं आहे, याचा आनंद खूप आहे.
मला मिलिंद सर, आपण समारोपाकडे येऊ. काय संदेश द्याल ग्राहक राजाला? मिलिंद एकबोटे गोरक्षक म्हणून देखील प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रात, देशभरात. मिलिंद सर, ग्राहक राजाला काय संदेश?
ग्राहक राजाला मी असं सांगू इच्छितो की तू राजा आहेस, तर तुझे राजेपण हे ह्याच्यातच आहे की तुझ्याकडनं तुझी जी संपत्ती आहे ती संपत्तीचा योग्य विनियोग झाला पाहिजे. जेव्हा या कृष्णा हिंदू बेकरीमधले प्रॉडक्ट लोक खरेदी करतील तेव्हा गोरक्षणाच्या चळवळीला सुद्धा बळ मिळणार आहे, कारण गाईच्या दुधाचा वापर करून इथे सगळे पदार्थ बनवलेले आहेत. इथे सगळ्या शुद्धतेची काळजी घेतलेली आहे. इथे सगळी विविधता आणि आधुनिकता जोपासली.